अमित रंग अमित रंग अर्पितोत जगत रंग मंदिरा जगत रंग मंदिरा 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 विश्वनाथ सूत्रधार तुझ श्याम सुंदरा विश्वनाथ.
मला मदन भासे हा मोहिनी वना, मला मदन भासे हा मोहिनी वना, या मोहिनी वना, माने जनाया भामा मला, माने जनाया भामा मला, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा, मला मदन भासे हा मोहिनी वना, या मोहिनी वना, या मोहिनी वना, माने जनाया भामा मला, माने जनाया भामा मला.
मनाचं समाधान आणि ते मनाचं मनोरंजन करण्यासाठी बाबांची आज्ञा घेऊन या नंदनवनात आले. नंदनवनात आजच काही आले असं नाही, जेव्हा जेव्हा माझ्या मनात इच्छा निर्माण होते तेव्हा तेव्हा मी इथे येते. जिकडे तिकडे पाहत आहे. या नंदनवनात हे सर्व पुष्प आहे, काही तर गुलाब पुष्प, आणि या गुलाब पुष्पांचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे. वा, हे तर गुलाब कळी वाटतं कसं अलगद, पण नको. आपण जर त्या कळीला स्पर्श केला तर ती आपल्यावर रुसेल. दुरूनच तिचं सौंदर्य किती छान दिसतं. मंद मंद वारा एकसारखा वाहतोय आणि त्या वाऱ्यामुळं या गुलाब कळ्या किती आनंदानं डोलतायत. वा, हे सौंदर्य जसं अप्रतिम आहे, ते पाहण्यासारखं. इथं जर पाहिलं असेल तर सर्वत्र हिरवळ, आणि ही हिरवळ पाहून वाटतं कसं ही हिरवळ नाही, धरणी मातेनं जणे काही हिरवागार शालू पांघरलाय. पण कुठून तरी मधुर मधुर स्वर येत आहेत तरी कुठून? अरे हो, मधुर मधुर छान. या नंदनवनात चहूबाजूने, एकच नाही, जिकडे तिकडे पाहावं तिकडे तिकडं त्या कोकिळेंचे सुमधुर स्वर. मधुर मधुर मारीते तान, मधुर मधुर मारीते तान, मुक्त कोकिळा किती छान, मुक्त कोकिळा किती छान, मुक्त कोकिळा छान, मधुर मधुर मारीते तान. वा, एवढी मधुर मधुर कर्णांचं समाधान होतं. मधुर मधुर वारीचे गाणे मूक कोकिळा विसरून भान, मूक कोकिळा विसरून भान, मूक कोकिळा. हे सर्व वर्णन केल्यावर इथं स्वतःलाच विसरायला होतंय, पण तरी सुद्धा कर्तव्याची जाणीव हवी. एकतर बाबा आज्ञा देत नव्हते आणि जर जाण्यासाठी विलंब झाला तर बाबा रागावतील. फार वेळ न थांबता.
काय संशय, इच्छेच्या पूर्ततेसाठी स्वर्ग साम्राज्यात जात असताना या अमरावतीतील नंदनवनात एक अनोळखी युवती, घाबरण्याचं कारण नाही. मी माझा परिचय करून देतो. पाताळवने माझा वसतिस्थान, दानव कुलात माझा जन्म झाला आणि हैग्रीवासू अशी माझ्या देहाला संज्ञा आहे.
म्हणजे दानवेश्वर आपण.
आपला परिचय?
प्रणाम.
ठीक.
कारण तुम्ही एक राजकर्ते आहात, तुमची योग्यता मी राखली. माझं नाव जयंती, 33 कोटी देवतांचे अधिपती देव नरेश अमरेश यांची कन्या मी.
जयंती काय म्हणाली?
पण मला सांगा,
देवनारायण देवेंद्राची कन्या. काय म्हणायचं तुम्हाला?
आजच मी या नंदनवनात येते अशातला काही भाग नाही.
हा
कित्येक वेळा मी इथं आले, पण याच्यापूर्वी इथं तुम्ही कधीच दिसला नाही.
योगायोग म्हटला पाहिजे. आमच्या दैवानं आम्हाला साथ दिली आणि कुठेही न जाता या नंदनवनातच माझ्या सर्व इच्छा फलद्रूप होणार आहे असा आमचा आत्मविश्वास आज दुगणित झाला.
म्हणजे या नंदनवनाची शोभा तुम्हाला सुद्धा पाहिजे.
शोभा नव्हे जयंती, तू मला मिळालीस.
मग मी
गैरसमज करून घेऊ नकोस. कुठल्याही पापी अपेक्षेनं मी तुझ्याकडे पाहत नाही, पण हे मात्र खरं की मी इथून आता सम्राट तुझ्या बापाला भेटण्यासाठी जात होतो, तो न जाता इथूनच मी माझ्या पाताळभुवनात जाणार आहे.
इथूनच
पण एकटा नव्हे,
काय म्हणताय काय तुम्ही?
तुला माझ्या बरोबर माझ्या पाताळभुवनात यावं लागणार.
हे कसं शक्य आहे? मी माझ्या बाबांची आज्ञा घेऊन आले आणि तुमच्या बरोबर मी कशी येईन?
अशक्य तर तुला शक्य करावं लागेल. जर आली नाहीस ना तर नाईलाजानं मला तुला सक्तीनं न्यावं लागेल. तुझा कुठलाही दोष नसताना हे अनुचित कृत्य मी का करतो माहितीये?
का?
तुझा बाप तुझ्या मुक्ततेसाठी येईल, पण त्याचबरोबर 33 कोटी देवदेवता माझ्या पाताळभुवनापर्यंत येतील आणि सात माझ्या हाती सापडतील.
म्हणजे दानवेश्वर, तुमची एकच इच्छा आहे आणि ती मनातील मनीषा पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला घेऊन जाणार आणि त्यानंतर माझे बाबा येणार.
नक्की
पण मला सांगा, तुम्ही एक राजकर्ते आहात, मला इथं तुम्ही न्याय द्या. मी काही तुमचा गुन्हा केला नाही. तुम्हाला जे तुमचं काही काही वैर असेल तर 33 कोटी देवतांबरोबर तुमचं शौर्य सामर्थ्य त्यांच्याबरोबर पडायला हवं, माझ्याबरोबर काय?
नाईलाज झालाय वेळोवेळी देवतामुळे आमचा शक्तिवान दानव देवतांच्या कपटासमोर शक्तिहीन ठरलाय आणि म्हणून या स्वर्ग साम्राज्यात देवतांना कपट करण्याची कुठली संधी न देता तुला पाताळभुवनात नेल्यावर त्याचं कपट कारस्थान होडून पडेल.
तरी सुद्धा हा अधर्म आहे आणि अधर्माच्या मार्गाकडे तुम्ही झुकू नका. तुमच्या मनातील मनोरथ पूर्ण होईल. माझा मार्ग सोडा, मला बाबांपर्यंत गेलं पाहिजे.
अवश्य तुला तुझ्या स्वस्थानापर्यंत पोहोचवेल, पण यावेळी न होय माझ्या मनात निर्माण झालेली जिज्ञासा तुला पाताळा भुवनात नेऊन परिपूर्ण झाल्यावर तू येणार की नाही?
दानवेश्वर, आतापर्यंत मी तुमचा मान राखलाय. तुमचा मान सन्मान करणे माझं कर्तव्य आहे, हा आमच्यावर संस्कार आहे. पण तुम्हाला जर तुमचा मान सांभाळता येत जात आहे दोन.
हयग्रीव कुणाच्या आज्ञेनं आला नाही, कुणाच्या आज्ञेनं जाणार नाही आणि मनात जडलेली इच्छा एक वेळ परिपूर्ण होत नाही तोपर्यंत पुन्हा टाकलेला पाऊल जीवनात केव्हा मी मागं घेत नाही.
पण यावेळी तुमचा एकच कपट हेतू आहे, देवतांशी तुमचा वैर. पण मला त्याचं शासन का? माझ्याबरोबर शासन करू नका. मला शासन करून मला यावेळी माझ्यावर जर तुम्ही सूड उगारत असाल तर मी सुद्धा तुम्हाला सांगते, माझ्याकडे जर पाहण्याचा प्रयत्न केला तर नरडीचा घोट देऊन इथल्या इथं संपल्याशिवाय राहणार नाही.
ती सुद्धा संधी तुला मी देईन. या काळाच्या करार धड्यातून कोणत्या तऱ्हेने आत्मरक्षण करतायत हे मला पाहायचंय. तर हे म्हणतोय,
तरी सुद्धा स्वतःच्या हिमतीचा विचार न करता हिमालयाचं शिखर गाठू पाहता, पण इथं एखाद्या दरीत कोसळून मराल्याचा विचार करा आणि या जगात जर चार दिवस जगायचे असेल तर स्वस्त नाही त्याला.
जीवन मरणाची पर्वा मी जीवनात केव्हा केलेली नाही. ज्यावेळी मी चालय आत्मविश्वास आलोय की देवतांच्या देवी तत्वावर वाटेल त्या तऱ्हेनं असे नका मी मात करीनच करीन.
पण दानवेश्वर, आजपर्यंत देवतांना प्रसन्न करून घेऊन तुमचं तुम्ही साध्य पूर्ण केलात, पण क्षणार्धात साध्य पूर्ण झाल्यावर तुम्ही देवतांना विसरता. या देवतांना जर विसरला तर एक दिवस तुमचा खाता ठरलेला आहे.
देवतांना विसरणार नव्हे तर देवतांचं देवी तत्व मला अस्तित्वात ठेवायचं नाही. दानवाचा साम्राज्य प्रस्तावित करण्यासाठी मी वाटेल ते करू शकतो.
मग माझा परमेश्वर इथं धावून येईल आणि तुझ्यासारख्या दानवाचा अधपात केल्याशिवाय राहणार नाही.
हेच मला हवंय. तुझा एक एक परमेश्वर कोणत्या तऱ्हेने येतोय तो मला पाहायचंय. जो जो येईल त्याला मी चर्चा करून पाताळभुवनात कारागृहात बंदिस्त करेल.
मुळीच नाही. आजपर्यंत हीच माझ्या परमेश्वराची तुला योग्यता कळली नाही. आणि माझा परमेश्वर कुठं नाही, तुझ्या देहाच्या गाभाऱ्यात जरी ठाण देऊन बसला असेल तरी तो सुद्धा माझा बुद्धिवंत परमेश्वर आहे.
कदाचित तुझा म्हणण्याप्रमाणे जर का तुझा परमेश्वर माझ्या देहात असेल तर दोष माझा नव्हे. देहात वास्तव्य करणाऱ्या परमेश्वराला बुद्धी दिली आहे आणि तद्वत मी वागतोय.
परमेश्वर बुद्धी देतो तो एकाला चांगली देतो तो दुसऱ्याला वाईट सुद्धा देतोय. इथे येण्याची तुला दिली ती वाईट बुद्धी दिली, पण या जयंतीला चांगली बुद्धी दिली ते सामोरच्या बोधाने या दानेश्वराला सांग, तुला जर चार दिवस जगायचे असेल तर चालता हो, अधर्मी दुनियातील जर पापी भवन नसेल तर यावेळी स्वकर्तव्यासाठी माझ्यावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. तुझ्याशी बोलण्याची इच्छा नाही.
उचललेला पाऊल जागच्या जागी स्थिर कर. इच्छेची पूर्तता होईल याचा मला दृढ आत्मविश्वास होता. देवेंद्र, या तुझ्या कन्येच्या इब्रतीवर घाला घालणं हा माझा हेतू नव्हता, हे एक निमित्त होता. तुम्ही देवता इथं सिद्ध होण्याचं आणि ते साध्य झालं नाही. देवतांच्या देवी तत्वावर मात करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
आणि त्याच मनातील मनोकामना कोणत्या तऱ्हेनं पूर्ण करतोय हे मला देखील पाहायचं आहे.
एवढी हिंमत तुझ्या अंतरात आहे तर चालेल ना.
स्वीकारलं तुझं आव्हान.
जनासी पटेलाचे भूमी जनावे, जनासी पटेलाचे, जनासी पटेलाचे भूमी जनावे. आहा तो बसरू कोण द्यावे, तो बसरू कोण द्यावे. असतिला राजा तुझ्याची मनाय.
सावधान देवेंद्र! युद्धाच्या आईने धुमशक्तीत माझ्या हस्तावर वार केला, मी तुला सोडणार नाही. गुरुदेव, गुरुदेव,
काय झालंय? काय झालंय यावेळी?
क्षमा असावी.
क्षमा
दोन्ही कर जोडून मी तुम्हाला चरणी विनम्र होऊ शकत नाही, कारण माझ्या हस्तावर वार झालेला आहे.
याला कारण कोणी वार केलाय साहेब? माझ्या या शिष्यावर कोणी वार केलाय? फक्त त्याचं नाव सांग.
गुरुदेव, ज्याला दानवाचं हित नकोय, दानवाचं अस्तित्व मिटवण्याचं ज्याचं स्वप्न आहे तो देव नव्हे, देवेंद्र.
कोण? देवेंद्र, देवतांचा अधिपती देवेंद्र. यानं माझ्या शिष्यावर वार केलाय तर निघालाय असाच्या सर्व स्वतःचा विचारण्यासाठी आणि देवतांना शासन करण्यासाठी. आज तुमचा शुक्राचा मुकुट
थांबा गुरुदेव, क्षमा असावी गुरुदेव.
कशासाठी?
गुरुचा मार्ग अडविण्याचा शिष्याला अधिकार नाही. प्रश्न विचारायचे असतात गुरुना शिष्याला, शिष्याला गुरुला नव्हे. पण आज नाईलाज हा तुमचा शिष्य तुम्हाला प्रश्न विचारणार.
असा कोणता प्रश्न तुझ्या जीवनाचा सममान समन्वित झालाय सांग.
देव आणि दानव यांचा अनादिकालापासून युद्ध आहे. मग त्या युद्धात एकही देव मरत नाही, मरतात ते दानवच का?
याला कारण आहे शिष्या प्रश्न योग्य विचारलाय. मग या प्रश्नाचं उत्तर जर असेल तर आतापर्यंत देवता मरत याला कारण काय असेल तर ते अमृत प्राशन करताय.
अमृत
देवतांच्या सानिध्यात असणारं अमृत
म्हणजे गुरुदेव, देव अमृत पिऊन अमर झालेत याचा अर्थ ते केव्हा मरणार नाही आणि दानवांचा शेवट अटळ आहे.
कधीही मरणार नाही.
पण या विश्वात प्रत्येक गोष्टीला काहीतरी पर्याय, मग अमृताची बरोबरी साधणारा आणि आमच्या हिताचा असा एकही पर्याय नाही.
अगदी खरंय, पूर्णपणे पर्याय.
कोणता?
ज्यानं आपल्या जीवनाचं गुरुत्व पत्करेल त्याला मार्ग दाखवणे उचित आहे. मग तुमच्या जीवनात जर तुम्हाला हितच साधायचं असेल तर याच्यासाठी मार्ग आहे, आणि तो मार्ग कोणता असेल तर संजीवनी मंत्राची प्राप्ती.
पण गुरुदेव, संजीवनी मंत्र सुद्धा देवतांच्या सानिध्यात आहे आणि तो प्राप्त करण्यासाठी आम्हा दानवासाठी कोण जाणार?
हा, याच्यासाठी एवढं तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जर दानव तिथपर्यंत गेला असाल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, पण हा संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी माझ्या शिष्यासाठी स्वतः मीच राहील. हा शुक्राचार्य जाण्यासाठी तयार आहे.
मग गुरुदेव, मला एकच सांगा की तुम्ही मंत्र प्राप्तीसाठी जात असताना या तुमच्या शिष्याला काय करावं?
एवढंच मी सांगेन तसं तुम्हाला ऐकायला हवंय. यावेळी मी तुम्हाला ठेवीन तिथं तुम्हाला राहायचंय, आणि ते कोणत्या तऱ्हेने असेल तर यावेळी निशस्त्र होऊन मी जिथं तुम्हाला ठेवीन तिथं तुम्हाला.